वीस वर्षापासून विन्हेरे नातूनगर रस्त्यासाठी संपादित जमिनीचे पैसे देण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शेतकऱ्यांना वाटाण्याच्या अक्षता, शेतकरी आंदोलनाच्या पावित्र्यात. सन दोन हजार पाचच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाट पूर्णपणे बंद झाल्यानं कशेडी घाटाला पर्यायी मार्ग म्हणून नातूनगर तुळशीखिंड विन्हेरे महाड असा पर्यायी मार्ग करण्यात आला. त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी देखील संपादित झाल्या. मात्र तब्बल वीस वर्षानंतर देखील शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला देण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाकडून टाळाटाळ होत असल्यानं आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा महाड इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्य सरकारला दिला. याबाबत अधिक माहिती अशी की विन्हेरे तुळशीखिंड नातूनगर तालुका महाड जिल्हा रायगड एस एच एकशे त्र्याण्णव व एम डी आर पन्नास मधील रस्त्यांच्या कामासाठी फाळकेवाडी ताम्हणे व विन्हेरे गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी दोन हजार पाचच्या नैसर्गिक आपत्ती कशेडी घाटाला पर्यायी मार्ग म्हणून विन्हेरे ताम्हणे फाळकेवाडी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीतून सन दोन हजार पाचच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पूर्वीचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सोळा व आत्ताचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट अतिवृष्टीमुळे पूर्णपणे खचल्यामुळं या महामार्गाला पर्यायी मार्ग म्हणून हा रस्ता करण्यात आला. यासाठी त्या गावातील किमान एकशे पस्तीस शेतकऱ्यांच्या जमिनी रस्त्यांच्या कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं ताब्यात घेऊन त्यावरती रस्ता तयार केला. महाड विन्हेरे तुळशीखंड नातूनगर हा एस एच एकशे त्र्याण्णव व एम डी आर पन्नास या मार्गाकरता विन्हेरे ताम्हणे फाळकेवाडी या गावातील एकशे पस्तीस शेतकऱ्यांच्या जमिनी ग्रामीण मार्ग अकराशे पाच ऑब्लिक सी आर सी एकोणीसशे त्र्याऐंशी ऑब्लिक पी थ्री मंत्रालय मुंबई पाच दहा दोन हजार पंचवीस नुसार शासन निर्णय होऊन या रस्त्याच्या संपादित शेतजमिनीसाठी शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीसाठी त्यावेळी सत्तावीसशे लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आली. मात्र आजपर्यंत शेतकऱ्यांच्या जमिनीची संयुक्त मोजणी झालेली नाही. महाड विन्हेरे तुळशीखिंड नातूनगर या रस्त्यांच्या कामासाठी विन्हेरे ताम्हणे फाळकेवाडी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करून केवळ सार्वजनिक बांधकाम विभागानं सन दोन हजार पाच पासून आज वीस वर्षाचा कालावधी लोटला. मात्र ना शेतकऱ्यांना वीस वर्षापासून संपादित केलेल्या जमिनीचे भुईभाडे ना त्यावरती नष्ट केलेला आंबा, काजू, जांभूळ यासारख्या झाडांचा मोबदला व शेतकऱ्यांच्या जनावरांचे गोठे व घर यांचा देखील मोबदला मिळालेला नाही. केवळ शेतकऱ्यांना दरवर्षी राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सार्वजनिक बांधकाम विभाग महाड हे आश्वासनाचं गाजर देण्याचं काम करत असल्यानं अनेक शेतकरी हवालदिल झाले.
महाड विन्हेरे तुळशीखिंड नातूनगर या रस्त्याच्या कामासाठी संपादित झालेल्या विन्हेरे ताम्हणे फाळकेवाडी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित झाल्यात त्यांना बाजारभावाप्रमाणे भाव देणं अपेक्षित असताना केवळ सोपस्कार पार पाडायचे म्हणून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळून शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सार्वजनिक बांधकाम विभागानं संपादित जमिनीसाठी आपला मनमानी पद्धतीनं प्रस्ताव शेतकऱ्यांना विश्वासात न घेता शासनाकडे सादर केला. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या रस्त्याच्या कामासाठी संपादित झाल्या त्या जमिनी बहुमूल्य किमतीच्या असल्यानं शेतकऱ्यांना बाजारभावाप्रमाणे भाव मिळणं अपेक्षित आहे. मात्र दरवर्षी शेतकऱ्यांची फसवणूक करत आज वीस वर्षाचा कालावधी उलटून गेला, मात्र शेतकऱ्यांना वाटाण्याच्या अक्षता दाखवण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांनी केलं. आज झालेल्या महाड येथील पत्रकार परिषदेमध्ये येथील शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र नापसंती व्यक्त करून तातडीनं आमच्या जमिनीची संयुक्त मोजणी व बाजारभावाप्रमाणे जमिनीचा मोबदला देण्याची मागणी यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत माजी सभापती सीताराम कदम, विन्हेरे गावचे उपसरपंच चंद्रकांत मोरे, जितेंद्र माने यांच्यासह तिन्ही गावातील शेतकरी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांच्याकडे वारंवार विनंती करत असताना केवळ या बजेटमध्ये काम होईल, पुढच्या बजेटमध्ये काम होईल, सार्वजनिक बांधकाम विभागानं केले. आम्ही सर्व शेतकरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भूलथापांना आता थकलोय. आम्हाला बाजारभावाप्रमाणे न्याय मिळत नसेल तर आम्ही शेतकरी आता आंदोलनाच्या पावित्र्यात असून येत्या आठ दिवसात आम्हाला आमच्या जमिनीच्या मोबदल्याची सुरुवात बाजारभावाप्रमाणे तसेच संपादित केलेल्या जमिनीचे भुईभाडे, त्यावर असणाऱ्या वृक्षसंपदाची नोंद करून त्याचे देखील मूल्य आम्हाला या संपादित जमिनी क्षेत्रामध्ये समाविष्ट करावं. तसं न केल्यास महाड विन्हेरे तुळशीखिंड मार्ग जाणारा राज्यमार्ग आम्ही बंद करण्याचा इशारा सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांना दिला.
फाळकेवाडी गावचा शेतकरी आहे आणि आमच्या समेत आलेले सगळे विन्हेरे तुळशी फाळकेवाडी ताम्हाणे गावचे सगळे शेतकरी आलेले आहेत. विन्हेरे तुळशीखिंडीपर्यंतचा जो रस्ता आहे त्याचं ॲक्विजिशन अजून झालेलं नाही आणि दोन हजार पाच सालापासून आम्ही ते करण्यासाठी सगळे शेतकरी आम्ही मागणी करत आहोत. दोन हजार पाचपासून आजपर्यंत त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे शासनाने काही निर्णय घेतलेला नाही आणि त्यांचा मोबदला सरकारने आम्हाला द्यावा याच्याकरता आम्ही आज ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. दोन हजार तेवीस हे शासन निर्णय दोन हजार पाचचा जो आहे त्यानुसार जर शेतकऱ्यांना पैसे जर दिले तर ते पैसे आम्हाला ह्याच्या अगोदरच मिळायला पाहिजे होते. सरकारने कुठल्याही प्रकारचं नोटीस अजून शेतकऱ्यांना दिलेलं नाही, संयुक्त मोजणी अजून झालेली नाही, फळझाडांचं मूल्यांकन अजून झालेलं नाही आणि म्हणून स रस्त्यामध्ये जाणारे जे काही इमारती आहेत, मग घरं असतील, गोठे असतील, त्यांचंही कुठल्याही प्रकारे मूल्यांकन झालेलं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी सरकारने सर्वे करून शेतकऱ्यांना त्यांचे असणारे मोबदला जो आहे सरकारी नियमाप्रमाणे जो काय असेल तो तो मिळावा याच्याकरता ही मागणी करण्याकरता आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी जमलेले आहोत आणि ते पैसे आजच्या दराने आम्हाला मिळावेत. वीस वर्ष ह्या गोष्टीला झाली, वीस वर्षामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण न करता रस्ता आम्ही पूर्णपणे होऊ दिला. त्याचा आज राज्य महामार्ग म्हणून त्याला दर्जा दिलेला आहे.
तिकडून खेडकडून येणारे तुळशीखिंडीपर्यंत त्या जिल्ह्यापर्यंत जी हद्द आहे तिथपर्यंत त्या जागेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले आणि फक्त विन्हेरे ते तुळशीखिंडपर्यंत तीन गावांचे जे काही शेतकऱ्यांची जागा गेलेल्या आहेत त्याचे पैसे आजपर्यंत सरकारने दिलेले नाहीत. अनेक वेळा त्याचा पाठपुरावा केलेला आहे, संबंधित मंत्र्यांना आम्ही निवेदनं दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, आजचे या तालुक्याचे जे मंत्री आहेत आदरणीय गोगावले साहेब, त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी ज्यांचे ज्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आदिती तटकरे यांनाही निवेदन दिलेलं आहे. पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारे शासनाने त्यासाठी आर्थिक तरतूद केली नसल्यामुळे आम्हाला आज पैसे मिळू शकले नाहीत. ते लवकर लवकर लवकरात लवकर मिळावे अशा प्रकारची मागणी करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत. जर ते पैसे वेळीच किंवा त्याची तरतूद ह्या आर्थिक वर्षात झाली नाही तर निश्चितपणे आम्ही शेतकरी आंदोलनाच्या तयारीला आहोत. एवढी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.